सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे Lokshahi Maza S P news India आणि मी संभाजी बगाड.
या माझे नाव यामिनी भरत देसले, इयत्ता चौथी. स सन्माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेबांना माझे हात जोडून नम्र विनंती, तुमची लेक, तुमची नात तुमच्याकडे न्याय मागते.
मी संभाजी बारकू देसले मुलींना पाच वाजता शाळेतून घेऊन येत असताना गुलाब बाळू गुलाब न- देसले यांनी मला गाडी आडवी केली व मला पाठीत मोठा दगड मारला. तो दगड मला मुलीच्या डोक्यात बसला नाही व माझ्या डोक्यात बसला नाही. आम्ही तिथून वाचून आलो व पाय त्याने सांगितलं की तुला मशानभूमीतच पाठवेल, तुझी डोली तयार करून ठेव, असं सांगितल्यावर आम्ही गाव सोडून बाहेर गावी लपून बसलो आहोत.
माझे नाव यामिनी भरत देसले. शिक्षण सरकार सांगतात की बेटी बचाओ बेटी पढाओ आणि झोडगे झोडगे गावात बाळू गुलाब देसले, दर्शन दर्शन बाळू देसले यांनी आम्ही शाळेतून येत असताना माझ्या माझ्या काकांना डोक्याला दगड मारला, माझ्या बाबांना पाठीला दगड मारला दगड मारला तर तो बोलतो की या रस्त्याने तुम्ही जर गेले तर तुम तुम्हाला मशानभूमीतच पाठवेल. या धमकीने आमची शाळा सुटली आहे. मी विनंती करून शिक्षण मंत्र्यांना सांगते की आमची आमचं शिक्षण वाचवा, आमचं शिक्षण वाचवा.
रत्नाबाई संभाजी देसले झोडगे, बाळू गुलाब देसले आणि दर्शन बाळू देसले आणि शिवा देसले येसनापासून मना सगळा कुटुंबले धोका आहे. आम्ही गाव सोडीसनी पडी येले.
माझे नाव भरत संभाजी देसले, राहणार झोडगे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. आम्ही झोडगे गावाचे वतनदार असून आम्हाला गाव सोडून पळून यावं लागलेलं आहे. बाळू गुलाब देसले, दर्शन गुलाब देसले यांचं आमचं जे शेत आहे, आमचं मालकीचं शेत असून ते काय म्हणतात, तुझं शेत आमच्या नावावर करून दे. यावरून आमच्याशी भांडणी वाद घालून माझ्या पप्पांना मारहाण केली, माझ्या भावाला मारहाण केली, भावाचं डोकं फोडलेलं आहे, पप्पांच्या पाठीत दगड टाकलेला आहे त्याने. आणि हे सगळं काही करून पोलीस प्रशासन वगैरे सर्वांना कळून कोणीच आमच्याकडे बघायला तयार नाहीये. आम्ही सगळं इकडं तिकडं सगळ्या ठिकाणी फिरलो, पण कोणीही आम्हाला काही बघायला तयारच नाहीत बा. तर आम्ही काय करायचो? आम्ही वतनदार, आम्हाला शेवट झोडगं हे गाव सोडावं लागलेलं आहे. माझ्या बायको मुल अं, बायको प- वड- मुली सगळेजण माझ्यासोबत आम्ही गाव सोडून पळून आलेलो आहे बा, लपून बसलेलो आहे. तो डाव घेऊन माझ्या गिरणीकडे येतोय, माझा गिरणीचा व्यवसाय आहे, गिरणीकडे येतोय, कुऱ्हाड घेऊन येतोय. ज्या दिवशी मी मालेगावला तालुका पोलीस स्टेशनला केस नोंदवण्यासाठी आलो, त्या दिवशी केस नोंदवून गेल्यानंतर संध्याकाळी सात वाजता मी चक्कीवर गेलो. चक्कीवर गेल्यानंतर तिथल्या आजूबाजूच्या लोकांनी आम्हाला असं सांगितलं की तुम्ही इथून चालले जा की तो कुऱ्हाड घेऊन फिरत आहे, तुम्ही जा बा इथून. तसंच आम्ही त्या दिवसापासून आम्ही झोडगं सोडलेलं आहे.